इशू, आज तू गुड हॅबिट सांगणार आहे ना?
हा.
सांग, हे काय आहे?
हे गुड मॉर्निंग म्हणायचं.
सेकंड, इथं?
बस.
ब्रश करायचं. अच्छा, इथं?
इथं झोपायची, बाप्पा करायचा.
बाप्पा करायचा. इथं?
आंघोळ.
आंघोळ करायची रोज. इथं?
एक्सरसाइज.
रोज एक्सरसाइज करायची. इथं?
हे केला डबजी मध्ये टाकायचा.
हा, कचरा डस्टबिन मध्येच टाकायचा.
हा.
इथं?
हे रोज जायचं, सगळं ऐक.
इथं नीट बघ.
सगळं ऐकायचं.
मॅडमचं सगळं ऐकायचं का? हा, पुढे? इथं?
शाळेत जायचं.
हा, इथं?
हे शिंक आली का रुमाल घ्यायचा, अच्छी म्हणायची.
असं नाही का? बरं. इथं?
इथं झोपायचं.
झोपायचं, वेळेवर झोपायचं ना? इथं?
इथं नीट लाईट बंद करायची.
लाईट बंद करायची. इथं?
खेळायचं बाहेर.
बाहेरचं खेळ खेळायचे ना?
हा.
इथं?
इथं सगळे मदत करायची.
हा, आईला किचन मध्ये मदत करायची. इथं?
इथं कपडे बदलून आणि
युनिफॉर्म क्लीन घालायचा, स्वच्छ घालायचा शाळेचा युनिफॉर्म.
स्वच्छ घाल.
हा, इथे?
इथे मॅडम.
मोठे माणसांचं.
मोठ्या माणसांचं सगळं ऐकायचं.
हा, इथे?
इथे हात धुवायचं, जम करायचं.
हा, जेवायच्या अगोदर आणि नंतर हात धुवायचे. इथे?
इथे जम करायचं.
हेल्दी फूड खायचं.
इथे फुल नीट खायचं.
हा, इथे?
इथे नीट खेळणं धुवायचं.
इथे?
इथे अभ्यास करायचा.
हो, इथे?
बर्गर खायचं हा काय?
बर्गर नाही खायचा.
बर्गर नाही खायचा.
<laughs> इथे?
इथे रोज पाणी प्यायचं.
खूप पाणी प्यायचं, भरपूर पाणी प्यायचं. इथे?
इथे नाही.
गडबड गोंधळ करायची नाही. इथं?
इथं नको कापायचं.
हे?
हे नीट मग बंद करायचं.
नळ नीट बंद करायचा. हा, इथे लास्ट?
नको.
रोज शाळेत जायचं. Very good.
Very good.
आणि हे सांगायचं राहिलंच.
कोणतं?
हे.
सांगितलं तू अगोदर.
अगोदर.
Bye bye. Video आवडला तर
व्हिडिओ सांग त्यांना.
तिला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.